बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
महाराष्ट्रात असो किंवा देशात, निवडणूक आली की फक्त विकासाच्या मुद्द्यावरच बोललं जातं. मात्र विकासाच्या मुद्द्याच्या पलीकडे जाऊन आमदार अथवा मंत्र्यांनी काय केलं हे फार महत्त्वाचं. असाच एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गोरगरिबांच्या आरोग्याचा भेडसावणारा मोठा प्रश्न. या प्रश्नाकडे फारसं गांभीर्यानं बघितलं जात नाही. नेमक्या याच मुद्द्यावर नामदार हसन मुश्रीफ यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील गोरगरिबांच्या आरोग्याची काळजी घेतलेली पाहायला मिळाली. ती म्हणजे त्यांच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांच्यावर झालेल्या हजारो मोफत शस्त्रक्रिया. याच लाखो रुपये खर्च करून करण्यात आलेल्या या शस्त्रक्रियेचा माझा महाराष्ट्र न्यूजने घेतलेला हा आढावा. विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत माझा महाराष्ट्र न्यूजने हाताळलेला महत्त्वाचा आणि मोलाचा मुद्दा म्हणजे गोरगरिबांवर करण्यात आलेल्या शस्त्रक्रिया. यासाठी माझा महाराष्ट्र न्यूज टीमने खेडोपाडी, डोंगर वस्ती आणि शहरी ठिकाणी अशा एकंदरच संपूर्ण कागल मतदारसंघच नव्हे तर कोल्हापूर जिल्हा पालथा घातला.
आता आपण आलो आहोत कागल तालुक्यातील भडगाव या गावी. आता आपण आलो आहोत आजरा तालुक्यातील उत्तर शेजारी असलेल्या करपेवाडी या गावामध्ये.
आज आपण आलो आहोत करवीर तालुक्यातील वरांगी पाडळी या गावामध्ये. आज आपण आलो आहोत कोल्हापुरातील राजारामपुरी या ठिकाणी.
यावेळी हृदय, किडनी, ब्रेन ट्यूमर, कॅन्सर अशा अनेक मोठ्या आजारांच्या शस्त्रक्रिया झाल्याच्या आम्ही घेतलेल्या मुलाखतींमध्ये पाहायला मिळाल्या. या मुलाखती घेत असताना रुग्णांनी व्यक्त केलेल्या भावना इतक्या हृदयस्पर्शी होत्या की त्यावेळी आमची टीम देखील भावनिक झाली. त्यामुळे मुश्रीफ यांनी केलेलं हे आरोग्य सेवेचं काम अनेकांना प्रेरणादायी आणि आदर्शवतच आहे. या शस्त्रक्रियेच्या मुलाखतीसाठी आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी एका महिन्याच्या बाळापासून ते वयाच्या 60व्या 70व्या वर्षांच्या वृद्धांपर्यंत यशस्वी शस्त्रक्रिया झाल्याच्या दिसून आल्या. त्यांच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. हे केवळ आम्ही घेतलेल्या मुलाखतीमधून जाणवलं. या मुलाखतीदरम्यान एका छोट्या मुलाची आई अक्षरशः भावनिक झाली.
तिने आम्हाला भरपूर सपोर्ट केला. म्हणजे आम्हाला सांगितल्यानंतर लगेच 8 दिवसात तरी आम्हाला लेटर दिलं. त्यामुळे त्यांची खूप आभारी आहे.
भरपूर सहाय्य केलं आम्हाला साहेबांनी आणि त्यांच्यामुळेच आम्हाला आज हा दिवस बघायला मिळाला.
नकळतपणे त्यांच्या घटना ऐकताना त्यांच्यासोबत आम्हीही भावनिक झालो. तिची भावना शब्दांच्या पलीकडची होती, कारण आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी तिने एक युद्ध जिंकलं होतं. एका वयोवृद्धाने हात जोडून आपल्या हृदय शस्त्रक्रियेची कहाणी सांगितली. हे अश्रू केवळ कृतज्ञतेचं नव्हते, तर एका माणसाची दुसऱ्या माणसाशी जोडलेली बांधिलकी आम्हाला तिथे दिसली. गरिबांसाठी न परवडणाऱ्या शस्त्रक्रिया मोफत करून गरिबांचा डॉक्टर म्हणून दाखवलेला मायेचा स्पर्श आजही कित्येकांच्या हृदयात घर करून आहे. कोल्हापुरात नाही तर महाराष्ट्रात अनेक राजकीय नेते आहेत. या सर्व नेत्यांकडून फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरच बोललं जातं. मग तो रस्ता करणे असो, गटारी करणे असो किंवा इतर विकासाची कामं असो. मात्र हा विकास सोडून या पलीकडेही अनेक मुद्दे आहेत. त्यापैकी एक ज्वलंत मुद्दा म्हणजे आरोग्याचा, आणि त्याकडेच खऱ्या अर्थाने राजकीय नेत्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या माध्यमातून कागल मतदारसंघच नव्हे तर कोल्हापुरातील अशा अनेक रुग्णांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात आलेल्या आहेत. असंच जर प्रत्येक राजकीय नेत्यांनी अशा गोरगरिबांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यावर भर दिला तर कोणताही रुग्ण वैद्यकीय उपचारांसाठी तडफडत राहणार नाही आणि कोणतेही घर दुःखाच्या छायेत राहणार नाही. कोणताही आमदार अथवा मंत्री असो, त्यांनी एखादी गोष्ट मनावर घेतली की ते काहीही करू शकतात. मग आरोग्याच्या सेवेबाबत हे का होऊ शकत नाही? हे आरोग्याचे कार्य नक्कीच प्रेरणादायी आहे. राज्यातील आमदार आणि मंत्र्यांनी हसन मुश्रीफ यांच्यासारखं आरोग्यातील कार्य सातत्यपूर्ण सुरू ठेवलं तर महाराष्ट्राच्या जनतेचं आरोग्य सुखकर होईल असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.